धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट नजीक विसरवाडीहून सुरतकडे जाणारी गुजरात राज्यातील एस टी बस क्रमांक जी जे अठरा झेड अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव जळगाव सुरत या बसला समोरून येणाऱ्या ट्रॉली क्रमांक आर जे शून्य नऊ जी सी पंधरा तेराची जबर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात बस समोरील भाग ट्रॉलीच्या मागील ट्रॉलीला धडकल्याने केबिनचा चक्काचूर झाल्यामुळे बस चालक अडकल्याने त्याच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाल्याने बस चालकाला बसमधून जखमी अवस्थेत सुखरूप बाहेर काढले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. बस चालक कांतीलाल हेलैया वयवर्षे चाळीस राहणार सुरत याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे पुढील उपचारांसाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. तर बसमधील जखमी अस्लम मुसा बागवान राहणार नवापूर यांना देखील बसमध्ये लागल्याने जखमी झाले. इतर दोन ते तीन जण किरकोळ जखमी झाले. हा अपघात रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती मिळते आहे. ट्रॉलाने बसला जोरदार धडक दिल्याने बसचे कॅबिन चक्काचूर झाले असून बस ही रस्त्यावर खाली उतरली. रस्त्यावरून खाली उतरली. यात बसचे मोठे नुकसान झाले. या बसमध्ये असलेले तीन ते चार प्रवासी किरकोळ जखमी झाले असून ते सुखरूप असल्याचे माहिती पोलीस चिंचपाडा दूरक्षेत्र पोलिसांनी दिली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.